नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. आज आपण मराठवाडा रेल कोच फॅक्टरी Latur या ठिकाणी आलेलो आहोत. आज या फॅक्टरीचा लोकार्पण सोहळा पार पाडणार आहे. ही आहे लातूरची रेल कोच फॅक्टरी. हे मेन गेट आणि हे दुसरं गेट. या गेटमधून आपण रेल कोच फॅक्टरीमध्ये प्रवेश करू शकतो. या ठिकाणी खूप सुंदर अशी बाग बगीचे तयार करण्यात आलेले आहेत आणि फॅक्टरी खूपच स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. सर्व काही नवीन असल्यामुळे येथे खूप छान प्रकारे बाग बगीचे, झाडे लावण्यात आलेले आहेत. पण आता रेल कोच फॅक्टरी लोकार्पण सोहळा कशा प्रकारे सुरू आहे ते आज जाऊन पाहूयात. चला तर मग.
हमारे ये प्रोडक्ट एक्सपोर्ट किए जाएंगे. भारत में बनी सेमी हाई स्पीड ट्रेनों की डिमांड दुनिया में बढ़ेगी तो कितने ही नए कारखाने यहां लगेंगे. रेलवे में हो रहे ये सारे प्रयास, रेलवे का ये कायाकल्प, नए निवेश और निवेश से नए रोजगार की भी गारंटी दे रहा है. साथियों, हमारे इन प्रयासों को कुछ लोग चुनावी चश्मे से देखने की कोशिश करते हैं. आस्था स्पेशल ट्रेन तो देश के कोने से थे श्री राम भक्तों को अयोध्या तक ले जाने. अब तक करीब तीन सौ पचास आस्था ट्रेनें चली हैं और इनके माध्यम से साढ़े चार लाख से ज्यादा श्रद्धालुओं ने अयोध्या में रामलला के दर्शन किए. पहले की पीढ़ियों ने जो कुछ भुगता, हमारे नौजवानों और उनके बच्चों को नहीं भुगतना, और ये मोदी की गारंटी है. साथियों, भाजपा के दस वर्ष के विकास का एक और उदाहरण, पूर्वी और पश्चिमी डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर. दशकों से ये डिमांड की जा रही है कि माल गाड़ियों के लिए
आपण सध्या मराठवाडा रेल कोच फॅक्टरी Latur येथे आलेलो आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता.
उद्योग
आपल्याला ही जी समोर ट्रॉली दिसते, या ट्रॉलीवर बोगी तयार झाली की या ट्रॉलीवर चढवली जाते आणि पुढील शॉपमध्ये या गा ट्रॉलीमधून त्या बोगीला एंटर करण्यात येतं. हे इथं सेंटरला रूळ बसवण्यात आलेले आहेत आणि ही ट्रॉली अशी सरकत सरकत पुढे जाते आणि प्रत्येक शॉपच्या फ्रंट एंडिंगला दुसऱ्या रुळावर ही बोगी शिफ्ट केली जाते. अशा प्रकारे हे शिफ्टिंग ट्रॉली आहे. हे आपण पाहू शकता, या साईडला रेल्वे ट्रॅक तयार करण्यात आलेले आहेत. रेल्वेचं सामान रेल्वेची बोगी तयार झाल्यानंतर इथून मालगाडीवर ही गाडी लादली जाते आणि इथून पुढे हरंगुळ स्टेशन येथे नेऊन हरंगुळ स्टेशन येथून पुढे त्या गाडीचा प्रवास चालू होतो. अशा प्रकारे हा रेल कोच फॅक्टरीचा हा परिसर आहे. आज लोकार्पण सोहळा असल्यामुळे या ठिकाणी खूप गर्दी आहे.
तिकडे चांगलं आहे पलीकडे हे सगळं हे दोन तीन बघण्यासारखे आहेत.
पुढे का? हम्म. हा समोर टेस्टिंग शॉप आहे. या ठिकाणी बोगी तयार झाल्यानंतर त्या बोगीची पूर्ण इथे टेस्टिंग केली जाते आणि ती बोगी नंतर पुढे पाठवली जाते.
ही लातूरची रेल कोच फॅक्टरी.
सध्या या पूर्ण शॉपचे गेट बंद आहेत. आपण मध्ये पाहू शकता पूर्ण रिकामं दिसत आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या मशिनरी दिसत नाहीत, फक्त शॉप तयार झालेला दिसतोय. प्रोडक्शन येथे कधी सुरू होणार, कधी पुढचे कामं चालू होणार, अजूनही काहीच पत्ता नाही. सगळीकडे व्यवस्थितरित्या सर्व काही तयार झालेलं आहे, सर्व सेटअप तयार आहे. फक्त आता बोगी तयार होऊन इथे रेल्वेचं प्रोडक्शन चालू होणं महत्त्वाचं आहे. या रेल कोच फॅक्टरीचे एकूण दोन तीन वेळेस उद्घाटन झालेले आहेत, पण अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. लातूरकरांना खूप दिवसाची ही प्रतीक्षा कधी संपणार अजूनही वाटच बघावी लागत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी प्रोडक्शन सुरू होऊन स्थानिकांना रोजगार मिळणं ही लातूरकरांची खूप मोठी आणि कळकळीची गोष्ट आहे. पण अजून तरी या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं प्रोडक्शन चालू झालेलं दिसत नाहीये. फक्त शॉप तयार आहेत, सर्व काही यंत्रणा तयार आहे, पण प्रत्यक्षमध्ये प्रोडक्शन काही या ठिकाणी चालू झालेलं आपल्याला दिसत नाही. अशा प्रकारे दोन तीन टेस्टिंग शॉप आहेत. हा पलीकड इथे प्रोडक्शन बोगी तयार व्हायचा शॉप आहे.
हे आपण खालच्या साईडला जो ट्रॅक पाहू शकतो तो ट्रॉली ढकलण्यासाठीचा खाली ट्रॅक आहे. या रेल कोच फॅक्टरी एकूण साडेतीनशे एकरच्या अंतरामध्ये ही पसरलेली रेल कोच फॅक्टरी आहे. सध्या दीडशे एकर अंतरामध्ये ही फॅक्टरी उभारण्यात आलेली आहे. ही रेल कोच फॅक्टरीची पूर्व बाजू आहे आणि या साईडनं हे दोन ट्रॅक आलेले आहेत रेल्वेचे आणि या ठिकाणीच मालगाड्या उभारतात आणि येथून मालाची सप्लाय या शॉपमध्ये केलं जातं. हे शॉप खूप लांबपर्यंत तयार करण्यात आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात हे शॉप तयार झालेले आहेत. रेल्वेने पूर्ण तयारी केलेली आहे, फक्त प्रोडक्शन लवकर चालू व्हावं ही लातूरकरांची अपेक्षा आहे आणि स्थानिकांना रोजगार लवकरात लवकर मिळावेत. चार ते पाच वर्ष झालं या फॅक्टरीचं काम सुरूच आहे. फॅक्टरी तयार झालेली आहे, शॉप तयार आहेत, सगळं तयार आहे. फक्त प्रोडक्शन कधी चालू होईल आणि लातूरकरांना रोजगार कधी मिळेल याचीच वाट प्र-, प्रत्येक तरुण वर्ग भेट बघत आहे. येथे खूप तरुण आलेले आहेत जे स्वतःसोबत I T आयच्या फायली घेऊन आलेले आहेत, डिप्लोमा होल्डर आलेले आहेत, इंजिनियर आलेले आहेत. त्यांना अपेक्षा आहे की आपलं या इथे सिलेक्शन होईल, इथे प्रोडक्शन कधी चालू होईल. प्रत्येकजण विचारत आहे की इथे आपल्याला काम कधी मिळेल, पण अजून कोणीच उत्तर द्यायला तयार नाही आहे. फक्त उद्घाटन होतात आणि निघून जातात. प्रत्यक्षामध्ये प्रोडक्शन कधी चालू होईल याचीच आतुरता आहे.
या ठिकाणी रेल्वे रिव्हर्स करण्यासाठी हे गोल तयार केलेला आहे. या ठिकाणी डबा जाऊन डब्याला आपल्याला जर उलटं करायचं असेल तर या ठिकाणी असं गोल फिरून येतो आणि डब्याला आपल्याला रिव्हर्स करता येतं. ही खूप जुनी टेक्निक आहे. अशा प्रकारे डबा इथे उभा केला जातो, असा गोल फिरवला जातो. गोल फिरवल्यानंतर परत रिव्हर्स होऊन अशा प्रकारे ह्या ट्रॅकवर इकडे डबा येतो आणि रिव्हर्स होऊन येतो. इकडे असा ट्रॅक दिसत असेल, त्याला मोटरच्या सहाय्याने गोल फिरवलं जातं. अशा प्रकारे या रोल रेल कोच फॅक्टरीचं निर्माण करण्यात आलेलं आहे. खूप नवीन टेक्नॉलॉजी वापरून ही रेल कोच फॅक्टरी तयार करण्यात आलेली आहे. आज उद्घाटन सोहळा असल्यामुळे या रेल कोच फॅक्टरीमध्ये आपल्याला पूर्णपणे फिरता आलेलं आहे आणि येथील नवीन तंत्रज्ञान, येथे तयार करण्यात आलेले शॉप, येथील कामाचं विश्लेषण आपल्याला करता आलेलं आहे. पण प्रत्यक्षात प्रोडक्शन चालू नसल्यामुळे आपल्याला दुसरं काही पाहता आलेलं नाही.
गवर्नेंस किया था। दिनांक पच्चीस दिसंबर दो हज़ार बीस के शुभ अवसर पर कारखाने से पहला कोच शेड बनकर तैयार हो गया।
अशा प्रकारे हा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि आता प्रत्यक्ष प्रोडक्शनची प्रत्येक लातूरकर वाट पाहत आहे आणि तरुण वर्ग या रेल कोच फॅक्टरीची खूप वाट पाहत आहे, कारण येथे रोजगाराच्या संधी खूप आहेत आणि तरुण खूप बेरोजगार आहेत.
यह कारखाना कुल तीन सौ पचास एकड़ में फैला हुआ है, जिसके प्रथम चरण में फिलहाल केवल एक सौ दस एकड़ की जमीन का उपयोग किया गया है। अगर कारखाने की इंफ्रास्ट्रक्चर प्रदान की जाए तो
त्यांना रोजगार मिळावा हीच या रेल कोच फॅक्टरीकडून अपेक्षा आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.